नमस्कार मंडळी, Manisha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची खिचडी. तुमची ही खिचडी अशी मोकळी होत नाही का, चिकट होते का? तर चला मग तुम्हाला मी काही टिप्स देणार आहे, त्यामुळे तुमची खिचडी कधीच चिकट होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपण साबुदाणा भिजवून घेऊया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा घेताना हाताला पीठ पीठ लागेल असा साबुदाणा विकत घ्यायचा, त्याने खिचडी चिकट होत नाही, मोकळी होते. साबुदाणा मी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतला आहे आणि साबुदाणा बुडेल एवढे पाणी टाकून घेतले आहे. साबुदाणा 2 तास भिजवून घेऊयात. आपला साबुदाणा छान भिजला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण खिचडी बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यात 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊया. इथे मी एक बटाटा बारीक कट करून धुवून घेतला आहे, तो छान तुपात परतून घेऊया. आणि अर्धा मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. इकडे बटाटा शिजला आहे, त्यात कापून घेतलेली मिरची घालूया. इथे मी 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहे. मिरची परतून घेऊया आणि बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आपण भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यामुळे आपली खिचडी चिकट होणार नाही. साबुदाणा टाकून कमी गॅसवर परतून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालूया व छान मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर वाफेवर शिजवून घेऊ, त्यामुळे खिचडी छान फुगते.
इथे आपली खिचडी रेडी आहे. तुम्ही बघू शकता छान मोकळी झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.